हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर चला जाऊया आता आडिवऱ्यात. आपल्यासोबत बंटी आहे, विघ्नेश आहे, आमचा नेहमीचा माणूस. हां, तर चला आज जायचं आहे. आता आम्ही सी एन जी भरतो आहे. उशीर झाला आहे थोडा, काळोख झाला आहे, मला लवकरात लवकर जायचं आहे. आमचा आणखीन एक सदस्य वाढणार आहे, आमचा बाबू, तर त्याला सुद्धा घेऊन जाणार आहेत. कुठे आहे बाबू?
इथं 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 ना.
हां, आमचा बाबू आता आलाय.
मोबाईल तू बघत होते.
बाबू काय मग कुठे आलास?
आठवलं.
आडिवऱ्यात. आठ थर बघायचे आहेत ना.
होय.
तर मित्रांनो आता आम्ही आडिवऱ्यात आलेलो आहोत. समोर मंदिर आहे महाकालीचं, खड्ड्यातून पाणी उडालं. तर पाहत आहे विघ्नेश आहे, बंटी आहे आपल्यासोबत आणि बाबे आमचा बाबू. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आडिवरे या गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला माहितीच आहे की कोकणामध्ये गणेश चतुर्थी हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आपल्या मुंबईमध्ये असणारे चाकरमानी हे बरेचसे कोकणामध्ये येतात गणेश उत्सव साजरा करण्यासाठी आणि गणपतीची चाहूल आता सगळ्यांना लागलेलीच आहे. तर आता आपण आलेलो आहोत ते आडिवरे या गावातील प्रसिद्ध असं मूर्तिकला केंद्र वक्रतुंड मूर्तिकला केंद्र या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर त्यातील जे मूर्तिकार आहेत ते सुरेश Gurav यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. तसेच गणेश श्री गणेशाच्या विविध प्रकारच्या मूर्ती आपल्याला ते पाहायला मिळणार आहेत. खूप मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात श्री गणेशाच्या. तर आता कलर काम चालू आहे. खूप सुंदर प्रकारच्या मूर्ती आणि विविध प्रकारच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. नको लाईट नको. हा तर तर आपल्यासोबत विघ्नेशसुद्धा आहे. विघ्नेश आहे, बंटी आहे, बाबे आहे आमचा, मी सिद्धार्थ Gurav. हा हां तर पाहते इकडे तर मूर्तीचा इथे कलर काम चालू आहे.
तर पाहताय खूप खूप सुंदर अशा मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्यासमोर तिथे श्री सुरेश Gurav हे इथले मूर्तिकार आहेत, राजापूर तालुक्यातील प्रसिद्ध असे मूर्तिकार. तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. पाहताय खूप सुंदर अशी मूर्तीचे आता कलर काम चालू आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
हा, तुम्ही किती वर्षे हा व्यवसाय चालू आहे तुमचा?
साधारण तीस पस्तीस पस्तीस वर्ष झाली आहेत आपण.
पस्तीस वर्ष.
हां.
म्हणजे हे ठिकाण इथेच आडवल्यातच, आणखीन कुठे तुमची मूर्तीशाळा वगैरे आहे?
हां, एकच. नाही नाही, एकच.
हां हां, अच्छा.
शाखा कुठे नाही.
तर हे मूर्ती तुम्ही आता बनवताय ना, ते साधारण कुठपर्यंत जातात?
हं. ते आता खानावळीमध्ये लांजा बिंजा साईडला जाते.
अच्छा,
हां, राजापूर लांजा.
हां हां. आणि यावेळी गणपतीची आता चाहूल लागलेलीच आहे आपल्या कोकणामध्ये सर्वांना, आणि ओढ तर लागलेलीच आहे.
हो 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 हो
कधी गणपती बाप्पा आपल्या घरी येतात आणि गणपती बाप्पाची मनोभावी पूजा करतो असे सर्वांना झालेलं आहे कोकणवासियांना.
हो हो हो.
तर मला सांगा, आता तुम्ही मूर्ती बनवायला घेतात, साधारण कधीपासून सुरुवात करता तुम्ही?
साधारण जूनपासून चालू करतो. जून जुलैपासून दोन तीन महिने अगोदर.
जूनपासून. हां, तर आपण पाहताय खूप विविध प्रकारच्या आपल्याला ते मूर्त्या पाहायला मिळतात.
हे माती
तर आता ह्या मूर्त्या ज्या आहेत, आता ही पाहताय खूप सुंदरशी मूर्ती आहे. श्रीराम आहेत आणि अयोध्येचा आपल्याला पाहताय सीन पाहायला मिळतोय आणि गणपती बाप्पा आपले. तर ह्या मूर्त्या तुम्ही आता कुठून मागवता की तुम्ही आता बनवता?
हा, बऱ्याचशा हाती बनवतो मी मातीच्या मातीच्या वा चार साडेचार पाच फुटावर सहा फुटावर बसवतो.
हाती बनवता?
ते बनवलेले आहेत बघा समोर, ते सर्व हातीच आहे बनवलेले.
हां, तुम्ही हां, या हाती आहेत का बनवलेल्या मागच्या आहेत त्या?
हो, सर्व पूर्ण आतमध्ये पण आहे.
अच्छा अच्छा.
हे सर्व मातीचे
तुमचं कलर काम केलेली अशी कुठली हाती बनवलेली, साधारण कलर काम चालू असलेली?
हां, आता कलर चालू आहे, कलर पूर्ण झाले दाखवतो.
अच्छा अच्छा. तर पाहताय गणपती बाप्पा अजून कलर काम पूर्ण व्हायचं आहे, परंतु जेवढं कलर केलं आहे त्यामध्ये आपण पाहताय खूप सुंदर मूर्ती आणि आकर्षक अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
पूर्ण झाले दाखवतो.
हां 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 हां. हे पहा, थोडंसं आपण फिरवूया, या बाजूला करूया.
त्या फिरवा फिरवा
ही पाहताय याचं आता कलर काम चालू आहे. हां, आपण आता हाती बनवलेली मूर्ती पाहूया.
ह्या दोन ना
ही पहा, ही दगडूशेठ गणपती आहे ना. ही पहा, ही मूर्ती हाती बनवलेली आहे आपल्या सुरेश काकाने. खूप सुंदर अशी मूर्ती बनवली आहे पहा.
हो दादा.
आणि ह्या आपण पाहता ह्यासुद्धा मूर्त्या ज्या आहेत आता कलर काम अजून पूर्ण नाही झालं आहे, परंतु जेवढा कलर काम झालं आहे त्यामध्ये आपण पाहता किती आकर्षक वाटत आहे.
ही हाती ही ती हाती आहे.
हे एक हाती आहे.
आणि ही हाती बनवलेली मूर्ती आहे, त्याचा कलर काम अजून व्हायचं आहे. ह्या पहा, ह्या सुद्धा हाती बनवलेल्या मूर्त्या आहेत. पाहताय किती रेखीव आहेत मूर्त्या, खूप सुंदर हो.
ही हाती, ती पूर्ण हाती.
साच्यामध्ये सुद्धा अशी बनवू शकत नाही एवढी हाती बनवलेली आहे.
ही प्लॅस्टर पॅरिस बघून
तर आणखीन देखील मूर्ती आहेत आतमध्ये.
ही हाती आहे.
सगळे ना.
ही प्लॅस्टर पॅरिसची आहे.
वाव,
हे हाती आहे.
हा, ही हाती आहे. ही बघा, ही प्लॅस्टर पॅरिसची आहे मूर्ती.
हां हां, आलो आलो येतात.
हाती एकदम
हे हाती म्हणून.
आणि ह्या सर्व मागे दिसतात आपल्याला मूर्ती, ह्या सर्व हाती बनवलेल्या मूर्ती आहेत.
ती प्लॅस्टर पॅरिसची बघून घेतलेली आहे. आहे ती हाती.
ही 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 प्लॅस्टर ऑफ पॅरिसची आहेत.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मातीची, प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बघून मातीची केली आहे.
अच्छा, हां हां, म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बघून मातीची बनवलेली आहे ही.
हो, ही सुंदर आहे.
अच्छा अच्छा, हां हां. आणि ह्या ज्या मूर्ती यांचं कलर काम पूर्ण झालं आहे का आता?
हो हो.
पहा, खूप सुंदर मूर्ती आहे, कलर काम झालेलं आहे. पाहता किती आकर्षक आणि मनमोहक अशी मूर्ती. वा, छान हो. पहा किती सुंदर आहेत. आणि गणपती बाप्पाचं वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला दर्शन घडत आहे. ही पण हातीच आहे ना का?
नाही, माती
हां हां. हे जे आपण मूर्ती कला केंद्रामध्ये आलेलो आहोत, हे जे वक्रतुंड मूर्ती कला केंद्र आहे, हे आपल्या पूर्ण राजापूर तालुक्यामध्ये खूप प्रसिद्ध असे हे मूर्ती कला केंद्र आहे. आम्ही जरी राजापूरला राहत असलो तरीसुद्धा आम्हाला हे ह्या मूर्ती कला केंद्राविषयी आम्हाला माहिती कळते, कारण खूप सुंदर मूर्ती असतात तिथे.
ही हातीवळातली आहे राजापूरची. तिकडे हातीवळाची.
हे हातीला जाणार आहे. आणि हे दत्तगुरूंचं रूप, दत्तगुरूंचे दत्तगुरूंचं मूर्ती मागे आहे पाहताय. आणि पुढे गणपती बाप्पा आपले, खूप सुंदर मूर्ती वाटते ना.
ही कासवाची
आणि कासवावर आरूढ झालेली गणपती बाप्पाची मूर्ती.
ही ती झालेली आहे. ती आहे तुम्हाला ती सांगितली प्लास्टर तशी केली ही प्लास्टर पॅरिसची.
हां हां. आणि ही जी मूर्ती आपण पाहत आहे ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती पाहून ही अशी मातीची मूर्ती त्यांनी बनवली आहे. आणि ही मोर आहे पहा, खूप सुंदर अशी मूर्ती वाटते. काका तुम्ही कुठले?
भाऊ आला.
होय काय? हां हां, भाऊ काय तुमचे?
भाऊ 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 पाहिजे. भाऊ
हां हां. तर पहा आपल्याला जे गणपतीच्या गणेश चतुर्थीमध्ये आपल्याला जेवढ्या मूर्ती पाहायला मिळत नाही तेवढ्या आपल्याला इथे एका ठिकाणी आपल्याला सर्व मूर्त्या पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला गणपती बाप्पा दिसत आहेत. इकडे बघा, हे किती मागे आहे सुंदर अशी मूर्ती शिवशंकर पाहत आहे. आणि कलर काम सुद्धा पहा मित्रांनो किती आकर्षक आहे. ही पाहताय शिवशंकरांच्या वेशातली ही मूर्ती आपण पाहत आहे आणि मागे नंदी.
लोक नाही पण झाले गुलाबजाम नाही मारले
आता मूर्ती बघितल्यावर असं वाटतं की कधी एकदा गणेश चतुर्थी येते आणि कधी बाप्पाला आपल्या घरी घेऊन जातोय असं झालेलं आहे.
मातीच्या गाड्या ह्या सर्व मातीच्या आहेत.
ही मूर्ती आपण पाहत आहात श्री हनुमानावर स्वार झालेली ही गण गणपती बाप्पाची मूर्ती, ते बजरंग बली.
ही पण सुंदर मूर्ती आपण पाहत आहात. याला इथे ओरिजिनल फेटा येणार आहे, त्यामुळे आणि फेटा आल्यानंतर ही मूर्ती आणखीन खुलून दिसणार आहे. पाहताय काका एकदम खूप साधे दिसत आहेत, पण त्यांच्या हातामध्ये असलेली कला ही खरोखरच खूप लाख मोलाची आहे. काका बघा इकडे, त्यांच्या हातामध्ये जी कला आहे ती पाहण्यासारखी आहे. आपण ज्या मूर्त्या ज्या पाहत आहात ते त्यांच्या हातातून घडलेल्या ह्या बऱ्याचशा मूर्ती आहेत. Thank you काका.
धन्यवाद.
तर मित्रांनो आपण पाहिलात वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला एकाच ठिकाणी इथे पाहायला मिळाल्या आडिवरे या गावामध्ये, आणि त्यांना साथ देतात त्यांचे हे बंधुराज. तसंच इथे तसं म्हटलं तर कारागीर जवळजवळ दहाच्या आसपास कारागीर आहेत, परंतु आता आम्ही आलेलो ते आता वाज-, वाजले जवळजवळ रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि त्यामुळे बरेचसे कारागीर आता काम आटपून निघाले निघून गेलेले आहेत.
हा, दहीहंडीला जातात.
दहीहंडीला तिकडे बाजूला दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे, तर तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला ते कारागीर आता फक्त दोघे तिघे पाहायला मिळत आहेत. तर खूप सुंदर अशा मूर्ती आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि कधी एकदा गणपती बाप्पा आता येणार आहे, सत्तावीस तारखेला आता आपले गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे सर्व कोकणवासीय खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. तसेच चाकरमानी देखील आता कोकणामध्ये यायला सुरुवात झालेली आहे, त्यांचीसुद्धा गर्दी आपल्या ह्या गावामध्ये कोकणामध्ये होईल. आणि चाकरमानी आले की आणखीनच एक गण गणेश चतुर्थी या उत्सवाला खूप चांगली भर पडते, कारण खूप मोठ्या हौशेने सुट्टी काढून येतात. तर पाहताय खूप सुंदर मूर्ती आहेत, यांच्यातून कलर काम बाकी आहे.
ही पण मस्त आहे.
ही पाहता आणि इकडे बाजूला इथे गरुडावर स्वार झालेली आपण गणेश मूर्ती पाहत आहे. हे जर कलर काम आता झालेलं नाही, जर कलर काम पूर्ण झालेलं असतं तर खूप पाहण्यासारखी मूर्ती होती ही. कलर शिवाय सुद्धा आपण पाहताय किती सुरेख अशी मूर्ती दिसते आपल्याला.
अशा मला मूर्ती आवडतात.
ही सिंहासनावर आरूढ झालेली गणेश मूर्ती.
चिंतामणी टाईप. रंगोली की भारी वाटेल.
हम्म.
रंगोली ही पण रंगोली घरगुती आहे मूर्ती.
इथे पाहता ही आता मूर्ती किती फूट असेल उंच?
ही साडेपाच फूट आहे, ही पाच फूट आहे.
ही साडेपाच फूट. हां हां. ही ही पाहता ही सिंहावर आरूढ झालेली ही गणेश मूर्ती आहे.
ही घरगुती आहे सर्व.
जवळजवळ साडेपाच फूट उंचीची ही मूर्ती आहे. आणि ही सुद्धा पाहता ही साडेपाच फूट उंचीची मूर्ती आहे. हा ते पाहत आहे. खूप सुंदर प्रकारचे आपल्याला मूर्ती ते पाहायला मिळाल्या आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळाल्यात गणेश मूर्तीच्या.
मस्त आहे.
हम्म. ही चिंतामणी ना? होय, ही चिंतामणी वाटते ना?
हा, ही पण चिंतामणीच आहे. होय.
तर मित्रांनो आपण पाहिलात वे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळाल्या. तर ही जी गणेश शाळा आहे, हे वक्रतुंड कला केंद्र हे आडिवरे या गावामध्ये आहे, तुम्हाला सांगितलंच आहे. तसंच हे त्यांचं पा पाहता समोर घरसुद्धा आहे, अगदी घराला लागूनच ही मूर्ती कला केंद्र आहे. तर मित्रांनो आता मूर्ती पाहिल्यानंतर आपल्या सर्वांनाच वाटलं असेल की गणेश चतुर्थी कधी एकदा येते. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ, आणि तुम यापैकी तुमच्याकडे कोणत्या प्रकारची मूर्ती तुम्ही क पसंत केलेली आहे ते सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.